आम्हाला बदनाम करण्यासाठी आमच्यावर खोटे आरोप केले जात आहेत. कोरेगाव मधील त्या भांडणावर विकास पवार यांचा खुलासा. कोरेगाव येथे जमिनीच्या वादामधून दोन दिवसांपूर्वी तुफान राडा झाला होता. याबाबतची बातमी लोकवृत्तने प्रसारित केली. त्यानंतर आता विकास विलास पवार यांनी मोठा खुलासा केलेला आहे. त्यांनी सांगितले की आम्हाला विनाकारण बदनाम करण्यासाठी आमच्यावर खोटे आरोप केले जात आहेत. त्या महिलांचे आमच्या जागेच्या शेजारीच काही गैरधंदे सुरू आहेत. पोलिसांनी याकडे तातडीने लक्ष द्यावे. कोरेगाव येथील गट नंबर चारशे बासष्ट मधील मोकळ्या जागेवरून वाद हा सुरू असले तरी न्यायालयासह प्रशासनाने आमच्या बाजूने निकाल दिला असून त्या जागेवर आमचा ताबा आहे, आमची मालकी आहे असे सांगत पवार यांनी संबंधित महिलांना जागेत न येण्याचा इशारा दिला आहे. त्याचबरोबर कोरेगावचे उपनगराध्यक्ष राहुल बर्गे यांनी सांगितले की संबंधित व्यक्ती प्रशासनाची दिशाभूल करत आहे, त्यांच्यावर तातडीने कायदेशीर कारवाई करण्यासाठी आम्ही ठोस पावले उचलणार आहोत असेही त्यांनी लोकवृत्तशी बोलताना सांगितले.
मी विकास विलास पवार. परवा कोरेगाव एस टी स्टँड रोडला गट नंबर चारशे बासष्टमध्ये जो वादविवाद झाला त्याच्या संदर्भात मी माहिती देतो. मी ती ती जी जागा आहे गट नंबर चारशे बासष्ट ही माझ्या आजोबांनी चा पंचेचाळीस वर्षापूर्वी खरेदी केलेली आहे आणि त्या जागेमध्ये आमचा आजपर्यंत कब्जा आहे आणि त्या जागेमध्ये अनधिकृतपणे हे बर्गे बर्गे संगीता बर्गे वगैरे त्यांची जी आहेत लोक ते आम्हाला नाहक त्रास देत असतात कायम. त्यांचा तिथं व्यवसाय चुकीच्या पद्धतीचे आहेत सगळे आणि नको ते उद्योग त्यांच्या तिथे चालले चालू मटका वगैरे मटका दारूचे व्यवसाय त्यांचे चालू आहेत. वेळोवेळी त्यांच्यावर केसेस पण झालेले आहेत आणि त्या जागेमध्ये सतत सतत वादविवाद आम्हाला मारहाण करणे, शिवीगाळ करणे, दैवी दैवी घटना घडवून तिथे करत बसणे अशा घटना नेहमी करत असतात ते. आज आमच्या जागेत आम्ही आपलं काम चालू केलं होतं, काम चालू केलं, साफसफाई चालली होती, सगळं केलं होतं. त्या जागेत जरा डेव्हलपिंग चाललं होतं, पण त्यांनी विनाकारण येऊन मला तिथं त्रास दिला. माझ्या आईला मारहाण केली, मला मारहाण केली, माझ्या मंडळीला मारहाण केली आणि सदर जागेत सदर जागेत आजपर्यंत आम्हाला जे वादग्रस्त जागा सोडून आम्ही आमच्या जागेतच करतोय, तिथं तिथं वादविवाद कुठल्याही परिस्थितीचे नाही आहेत. आम्हाला तहसीलदार, प्रांत, कलेक्टर, पुण्याचे एम आर टी सगळ्यांनी निकाल आमच्या आमच्या बाजूने आहेत सगळे निकाल. त्यामुळे आम्ही आमच्या जागेतच व्यव काम करत होतो. त्यांच्या जागेत जाण्याचा आम्हाला काही संबंध पण येत नाहीये कुठल्याही प्रकार. आणि त्यांनी जे आमच्यावर आरोप केले मारहाणीचे हे जे ते जे केलेले आहेत ते पूर्णतः चुकीचे आहेत. त्यांनी स्वतःचे ते स्वतः करून घेतलेले आहेत. आमच्याच जागेत येऊन आम्हाला दगड मारहाण करणं हा कुठला न्याय आला त्यांचा?
आणि आमच्यात बदनामी करतात. आणि त्यात त्यांनी जिथं आमची मित्रपरिवार तिथं आल्यानंतर तिथं कोरेगावचे उपनगरामी करतात आणि त्यात त्यांनी जिथं आमची मित्रपरिवार तिथं आल्यानंतर तिथं कोरेगावचे उपनगराध्यक्षांशी आमचे मित्रत्वांचे संबंध आहेत. राहुल बर्गे तिथं आलेले होते, बाकीचे तिथं मित्रमंडळ होतं आमचं उपस्थित. पण निव्वळ त्यांनी त्याचा वापर करून त्याचा गैरवापर करून त्यांच्या शिं त्यांच्या आयुष्यावर शिंतडवले, त्यांच्या पदावर शिंतडवले. आरती त्यांचा काहीच संबंध नाहीये तिथं, पण ते आमचे फक्त मित्र आहेत. पण ती निव्वळ त्यांच्या गैरफायदा त्याचा घ्यायचा चाललेला आहे. त्यांना त्यांना गायडन्स चुकीच्या पद्धतीने केले जातात, त्यांचा राजकीय त्यांचा लाभ उठवायचा प्रयत्न केला जातोय. सदर चारशे बासष्ट मधील तुम्हाला मी काही कागदपत्र दाखवतो आता. हा त्या जागेचा सातबारा, त्या सातबाऱ्यावर आमच्या आमच्या घरातली प्रत्येकाची नावं आहेत. माझं विकास पवार नाव आहे, माझ्या आईचं नाव आहे, माझ्या दोन्ही भावांची नावं आहेत त्याच्यावर. इतर हक्कात काळे म्हणून आहेत, त्या त्यांच्यात कुठेही नाव नाहीये. संगीता प्रभाकर बर्गेंचं त्यांच्या कुटुंबियांचं कुठलंही कुठल्याही पद्धतीचं नाव नाहीये. आणि त्याच्याबरोबर त्याच्याबरोबर मी तहसीलदारांचा, कोरेगाव तहसीलदारांचा सुद्धा मी आदेश दाखवतो. हा कोरेगाव तहसीलदारांचा आदेश, हा तहसीलदारांचा आदेश, त्याच्यावर त्यांनी कब्जा आमच्या ताब्यात दिलेला आहे पूर्ण, आणि आमच्या ताब्यात होताच तो पहिल्यापासून आणि तरी पण दिलेला आहे. त्यांची नावं सुद्धा कुठल्याही पद्धतीचे कुठेही नाही, सगळे डॉक्युमेंट माझ्याकडे एम आर टी पर्यंत सगळे आहेत. आणि ह्या ह्या जागेत आमच्या आम्हीच राहून आम्हाला त्रास कशासाठी? आणि ह्यांचे जो व्यवसाय जे चाललेले आहेत हे बेकायदेशीर व्यवसाय आहेत सगळे या जागेत त्यांचे. दारूचे व्यवसाय, मटक्याचे व्यवसाय, हे जे व्यवसाय, उलट आम्हीच मागणी करतोय की आमच्या अन्याय होते आमच्या जागेत, आम्हाला त्रास देऊन या नको त्या पद्धतीचं त्यांनी आमच्यावर हे करत बसलेले, आरोप करत बसलेले. मीच मी आज मी म्हणतो मीच काहीतरी करून घेतो, मी आत्महत्या करून घेऊ काही गोष्टी. सतत त्यांनी आमच्यावर आरोप करायचे, यांनी ह्यांनीच मारहाण करून स्वतःची स्वतः घ्यायची आणि आमच्या नावानं सगळे वाद निर्माण करायचे.
तर शेवटचा प्रश्न, आता तुमची मागणी काय?
आमची मागणी आहे, मला न्याय मिळाला, माझी जागा आहे, माझ्या ताब्यातच राहिली पाहिजे. त्यांचा काही त्याच्याशी संबंध नाहीये. त्यांनी लोकांची दिशाभूल करण्याचा बंद करावं. कायदे काय आहे, कायदेशीर मार्गाने आहे, त्यामुळे माझ्याकडे सगळे कायदेशीर सगळे कागदपत्र माझ्याकडे आहेत आणि ती जागा माझी असल्यामुळे त्या जागेत मी माझ्या मतानुसार मी तिथं काम करू शकतो आणि मला कायद्यानं तसं मला हे दिलेलं आहे. त्यामुळे त्यांनी काय म्हणतात हा विषय ते गौण नाही तिथं.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर.
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.